नागपंचमीला आहे ना आपण आहे ना करंजी बनवायची आहे, पुरणाची बनवायची आहे. काही पुरण आहे, एक वाटी पुरण आहे, त्याचं आपण आहे ना करंजी बनवायची आहे. आणि गव्हाचं पीठ घेतले एक वाटी, थोडं मीठ टाकायचं, थोडी हळद टाकायची, एक चम्मच तेल टाकायचं. आता पाणी घेऊन आपण मळूया. कांदा मिक्स झाले आपलं. आणि पुरण आपण पोळीला घेतो ना तेच पुरण घ्यायचं, सेम तसंच पुरण घ्यायचं बनवून. पोळीला आपण पुरणपोळीला बनवतो तसं करंजीला सेम तसंच पुरण घ्यायचं. आता तेल लावून आपण ठेवूया. लई पण तेल लावायचं नाही, साधारण तेल थोडं घ्यायचं, म्हणजे मग चिपकते आपले करंजी छानपैकी, मग नाहीतर तेलामुळं मग चिपकत नाही. असंच आपण आहे ना झाकून ठेवूया 5 मिनटं आणि करायला घेऊया. त्यासाठी आता गोळी करूया. अशा 2 गोळ्या केल्या हो का मी, धावते लाटून तुम्हाला. असं पीठ लावून घ्यायचं एकदा.
अशी लई पातळ पण नाही लाटायची आणि लई जाड पण नाही, अशी लाटायची. त्याच्यात अजून एक लाटून धावते. हो, एक सारखी लाट झाली पाहिजे. आता त्याच्यात आपण आहे ना सारण भरूया. असं हे करायचं, त्यात बसेल तेवढंच घालायचं. पीठ जादा झालं आणि चिपकत नसले तर पाणी घेऊन आपण हे करा. अशी करंजी झाली आपली. सारण पुरण घ्यायचं आपलं. अशी करंजी झाली आहे मस्तपैकी नागपंचमीला. असे आपली करंजी झाल्या बघा बनवून नागपंचमीला. आता आपण आहे ना तळायला घेऊया. लय कडक तेल होऊन द्यायचं नाही. झाले आता आपलं तेल गरम.
असं तेल सोडायचं. पलटी करूया आपण. मीडियम गॅसवर भाजायची, मी भाजते छान करंजी आपली. छान भाजली पण मी, मस्त भाजली, कलर पण छान आला. तर दोन सोडूया आपण. आपल्या भांड्यात जागा जसे असेल तसं सोडा, एक असले तर एक, दोन असले तर दोन सोडा. ह्या पण भाजल्या ना बघा मस्त.
असे आहे ना करंजी तुम्ही आहे ना पुरणाची नागपंचमीला बनवून खाऊन पण बघा आणि सांगा मला कशी आहे, आणि लाईक पण करा.
अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.